महापरिनिर्वाण दिनी एक वही एक पेन उपक्रमाला उत्स्फूर्त प्रतिसाद. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विचारमंचच्या वतीने घेण्यात आला उपक्रम. आज भारतीय संविधानाचे जनक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. यात गेल्या अनेक वर्षांपासून सर्वांच्या आकर्षणाचा केंद्रबिंदू असलेला एक वही एक पेन हा उपक्रम आज देखील अतिशय उत्साहात पार पडत आहे. हा उपक्रम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विचारमंचच्या वतीने आयोजित करण्यात आला आहे. या उपक्रमाच्या अंतर्गत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्यासाठी येणाऱ्यांना एक वही आणि एक पेन देण्याचे आवाहन करण्यात येत आहे. या उपक्रमातून जमा करण्यात आलेल्या वह्या आणि पेन या समाजातील गरजू विद्यार्थ्यांना देण्यात येतात. आज सकाळपासूनच या उपक्रमाला अतिशय उत्स्फूर्त असा प्रतिसाद लाभत आहे.
सर, काय सांगाल, आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विचार मंच संचलित एक वही एक पेन, काय संकल्पना होती नेमकी?
आज परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा एकोणसत्तरावा महापरिनिर्वाण दिन आहे आणि महापरिणा महापरिनिर्वाण दिनाच्या निमित्ताने परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना प्रथमतः या ठिकाणी विनम्र अभिवादन. जळगाव शहरामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विचार संचलित विचार मंच संचलित एक वही एक पेन हे संकलन दरवर्षी केलं जातं. या ठिकाणी परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करण्यासाठी येणाऱ्या हजारो उपासक उपासिका बहुजनांना आवाहन केलं जातं की जळगाव शहरामध्ये काही विद्यार्थी असे आहेत की ते गरीब आहेत, या गरीब विद्यार्थ्यांना आपण कुठेतरी मदतीचा हात द्यावा म्हणून एक वही एक पेन हे संकलन केलं जातं. या ठिकाणी सकाळी सात वाजेपासनं तर रात्री दहा वाजेपर्यंत हे एक वही एक पेन संकलन केलं जातं आणि दिवसभरामध्ये जमा झालेल्या वह्या पुस पेन हे जळगाव शहरातल्या ज्या ज्या शाळांमध्ये गरीब विद्यार्थी आहेत त्या गरीब विद्यार्थ्यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विचार मंचच्या माध्यमातून मोफत दिल्या जातात आणि एक प्रकारे समाज ऋण समाज ऋणातून मुक्त होण्याच्या संदर्भामध्ये हा विचार मंचांनी घेतलेला निर्णय आहे. आणि अव्याहतपणे पंधरा ते सतरा वर्षापासनं एक वही एक पेन संकलन या ठिकाणी केलं जातं. जळगाव शहरातील आणि जळगाव शहराच्या पंचक्रोशीतील येणारे सर्व स्त्री पुरुष मोठ्या आदराने किंवा दातृत्वाने या ठिकाणी एक वही एक पेन देत असतात आणि काही भरपूर देतात, परंतु ती जी संकल्पना आहे ती संकल्पना या ठिकाणी प्रशांत सोनवणे, चेतन नन्नवरे, बाबूलाल सोनवणे, डॉक्टर अनिल सिरसाड ही सर्व जी विचारमंचाची मंडळी आहे या विचारमंचाच्या माध्यमातून सातत्याने हा उपक्रम राबवला जातो आणि समाजाला सुद्धा देण्याच्या संदर्भामध्ये समाजाने कुठेतरी मदतीचा हात द्यावा, कारण बौद्ध धर्मामध्ये दान पारमितेला महत्त्व दिलेलं आहे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी शिक्षणावरती भर दिलेला होता. या शिक्षक शिक्षण घेत असलेल्या विद्यार्थ्यांना वही पेन देऊन त्यांना एक प्रकारे मदतीचा हात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विचार मंचाच्या माध्यमातून सातत्याने चालू आहे. धन्यवाद. जय भीम.